तर आज आमच्या बारक्या नाकविनीचा फोटोशूट चालू आहे, पार्थवीचा. हसतय.
अगं ती चटई.
हा, मस्त अशी कर, हस हस पक्की. हा, जाऊ.
दोन दोन फोटोग्राफर आहे तिथं.
घाल, घाल डबल. थांब केलं दुरुशी. हा, दुरुशी थांब.
सगळी दमली फोटो काढून.
हा, दुरुशी थांब. हा, इकडं बघ आमच्याकडं. हा हा, राहू दे. हा, बस झालं, बस झालं, घे.
फुल सपोर्ट बाय आई. तर आज श्रावणातला दुसरा सोमवार आहे आणि आम्ही चाललोय वहिनींच्या माहेरी साईला. त्यांचे तर देऊल आहे, तर तिथशी प्रसादाचा लाभ घेण्यासाठी आम्ही चाललोय. बेसिकली जेवायला चाललोय.
एक टायमाचा भागवाला, कुठं तरी एक टायमाचा भागला पाहिजे आपला.
तर आम्ही सर्व इथं पाया पडायला आलोय. ह्यांच्यातला हा शंकराचा मंदिर सारखा ताई बांधते घरातच, मस्त एकदम. बाबा, मागे पडायचं नाही ना?
ये लवकर.
तर वहिनी त्यांचं घर एकदम ॲडव्हेंचरस आहे. डेंजर सीड आहेत बाबा, पडलो तर गेलो खाली.
गेलीस तर गेलीस.
यो एक. हॅलो एव्हरीवन, तर तुमचं स्वागत आहे आमच्या यूट्यूब चॅनलवरती. तर आजचा ब्लॉग पण हा डेली ब्लॉग असणार आहे, सो स्टे ट्यून. तर आज आमच्या बारक्या नाकविनीचा फोटोशूट चालू आहे, पार्थवीचा. हसतय.
अगं ती चटई.
हा, मस्त अशी कर, हस हस पक्की. हा, जाऊ.
दोन दोन फोटोग्राफर आहे तिथं.
घाल, घाल डबल. थांब केलं दुरुशी. हा, दुरुशी थांब.
सगळी दमली फोटो काढून.
हा, दुरुशी थांब. हा, इकडं बघ आमच्याकडं. हा हा, राहू दे. हा, बस झालं, बस झालं, घे.
फुल सपोर्ट बाय आई. आता फोटोशूट झाला, आता व्हिडिओ चालले.
ये ये ये. हा. सावली जा तिकडं, बारक्यांचे ठेवलं ने, बारक्यांचे ने.
अगं तिथं मस्त पाण्यात नाही.
बारक्यांचे पाण्यात उभी राहत.
अर्ध्या तासानच आमची पार्थवी दमली आणि तिचा फोटोशूट झाला. उचलू का? उचलू? ये मचल. एवढी दमली का ती स्वतःच स्वतःच काढतय. दमलीस? जमलीस? ये.
मस्त आहे.
आताच आमचा नीरज आले कॉलेजवरून.
कॉलेज आलो.
नीरज, तू असं वाटतं कामावशी आलेस, ते टाटाच्या सर्व्हिस सेंटरमध्ये काम करतात, बस सेम तसाच कपडे आहे.
कामाला जाते मग 9ला जाते, 5ला येते कामावर.
पैसे नाही भेटत ना.
नाही.
होता बँकेत तो सरला. बँकेत मॅनेजर झाला असता 15वी करता करता.
आवलं कोणी आणलं? आवलं कोणी आणलं?
तर आज श्रावणातला दुसरा सोमवार आहे आणि आम्ही चाललोय वहिनींच्या माहेरी साईला.
काही
त्यांचे तर देऊल आहे, तर तिथशी प्रसादाचा लाभ घेण्यासाठी आम्ही चाललोय.
एक टायमाचा भागवाला, एक टायमाचा भागवाला, कुठं तरी एक टायमाचा भागला पाहिजे आपला.
बेसिकली जेवायला चाललोय. तर आता आम्ही चालत चाललेलो सर्वजण, पण नीरज आला गाडी घेऊन आणि मी चाललो गाडीवर. Bye bye.
चालाची आवड आधीच चालली.
बाय. तर इथला व्ह्यू कसला भारी झालाय. आणि आज पण तिथं काल आम्ही गेलतो तिथं शूटला, तिथं गर्दी हे कॅमेरातून नाही दिसणार पण हाय. तर आम्ही दोघा जण पहिले पोचलो नाक्यावर आणि ती लोक येतात चालत चालत नाक्यावर. तवसर आम्ही गप्प कशी राहू. तर आम्ही इथं लस्सी प्यायसाठी थांबलोय, मी आणि नीरज. तर अख्ख्या नाक्यावर आम्हाला लस्सी कुठंच नाही भेटली आणि जिथं भेटली ती पण अशी पॅक भेटले आणि ती पण एकच होती. काय तुमच्या तर काहीच भेटत नाही.
मला भेटते, स्टॉक संपलाय.
हा
स्टॉक संपलाय.
कुछ
चम्मच मागला लस्सी पिवाला. बारके
एवढूशे चमचा दिलं,
पोरांचा चम्मच दिला.
कसा पियायचा आता? तर मला नारळ पाणी जाम आवडतं आणि आमच्या नाक्यावर नारळ पाणी भेटत नाही, तर आम्ही यो घेतले, मस्त लागते ना.
ओरिजिनल पेक्षा ओरिजिनल लागते.
ओरिजिनल असं तसंच लागते. आमचे पार्टनर आलेले आहेत, बिचारे दमले चालता चालता. खायला घेतला आणि लगेच खायची सुरुवात.
या
आणि इथं मिठाई घेतले वहिनीने.
मोबाईल दे.
तर आता मी वहिनींच्या पप्पांच्या रिक्षातून घरी चाललोय, यांच्या वहिनी त्यांच्या, आणि ती दोघं जण पुढे गेले बाईकवर. त्याचं मी पोहोचलो वहिनींच्या घरी.
मला पण
काय?
तर आम्ही सर्व इथं पाया पडायला आलोय. ह्यांच्यातला हा शंकराचा मंदिर सारखा ताई बांधते घरातच, मस्त एकदम. तर वहिनी त्यांच्या घरात जायला दोन रस्ते आहेत. एक हा इकडून डायरेक्ट जायचा आणि एक खालून असा आहे.
आला डोकं तर केला तसाच. काय करणार? थोडा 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 वरच्या दुकानात किती कचरा आहे बघ.
मग ते काय काय थोडा थोडा केला केला आता.
आता आजची कडे लावले.
तर बाबा सांगतात कसा कसा घर आहे,
दुकान होता पहिला दुकान,
हा दुकान होता ह्यो समोरचा.
कुठेशी हा दुकान होता.
हा, आता वरती दुकान आहे.
आता वरती दुकान.
दयांशी ही एक सिरियल.
आणि आई बाबा तिकडे
हा,
तर हा एक यांचा असा रूम आहे, त्याच्यामध्ये भांडी ठेवले आणि इथून पण वरती जायला रस्ता आहे.
तो एक खाली आहे वरती एक.
आणि यो एक दुसरा,
व्हिडिओ बघायला पाहिजे पण फक्त.
तर इथंशी अजून एक,
किचन किचन.
हा अजून एक त्यांचा किचन आहे छोटासा, आणि त्यांचा वॉशरूम. यो एक रूम आहे. किती रूम आहे तुमची तर?
मग ते पाहिजे.
11 काय 11 किती रूम आहे? एक दोन नाही.
बाबा बाबा, 11 रूम आहेत. एक हा एक रूम आहे आणि हा दुसऱ्या ह्याच्यात त्यांचा असा देऊळ सारखा आहे शंकराचा, एकदम भारी आहे.
इकडनं एक एंट्री आहे गावाला बाल्कनी.
इथून पण एंट्री आहे खाली जायला
दुकानचा दरवाजा दुकान होता, दुकान होता.
आणि इथून पण वरती जायला रस्ता आहे.
मी दरवाजा.
बाबा मागे पडायचं नाही ना.
ये लवकर.
तर वहिनी त्यांचं घर एकदम ऍडव्हेंचरस आहे, डेंजर सीड आहेत बाबा, पडलो तर गेलो खाली.
गेलीस तर गेलीस.
यो एक यांचा असाच रूम आहे, स्टोर रूम टाईप.
दुकान होता पहिले.
दुकान होता यो, हा दुकान होता पहिले.
अरे
इकडे बघितली, तिथून आलो की हा त्यांचं दुकान आहे आणि हा डायरेक्ट बाहेरचा रस्ता. त्याच्या साईडून यांची एक अजून एक एंट्री आहे, मेन एंट्री बोलू शकतो. आणि हा त्यांचा हॉल, हा अजून एक बेडरूम. यो बेडरूम आहे.
रूम खाली उतरायला.
हा हा यो तो मगाशी दुसरा बघितलेला देवलाच्या इथून, तो यो खाली उतरायला तो रस्ता आहे. आणि यो यांचा किचन, जेवण बनवतात. तर इथेशी आलोय गुलाबजाम घ्यायला.
थांबवलंय गुलाबजाम घेण्यासाठी आम्हाला. अजून आलं नाही. ताजे ताजे होता.
तर गुलाबजाम आल्यात, घेतो आता. जाम घेऊन आम्ही चाललो. आमचा माणूस अचानक आजारी पडला, सलाईन लावून आल्यात. कसं वाटते?
आता बरा वाटते.
वहिनी संची आई आली. स्पीकर चालू ठेवून.
इथं सगळे जण जेवायला बसले. हे सगळं चाललं.
ही बिझी आहे व्हिडिओ बघण्यात आणि आई केस विचारतात तिचे. तर आम्ही तिघी जणी इथं जेवायला बसलोय आणि हे दोघं इथं. बाय. तर चाललो आता मी घरी. Bye bye. आमच्या आईने एवढ्या पुरणपोळ्या एकटीने लाटल्या. यात कोणताच योगदान नव्हता माझं, तर अजिबात नव्हता, पण आईने एवढ्या बनवल्या. तर आताच आम्ही सर्वजण घरी पोचलो आणि आजचा व्लॉग आम्ही इथंच एंड करतो. तुम्हाला आमची व्हिडिओ आवडली असेल तर लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.
बात नका करू.
बाय.